जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज सेना 12 सहस्त्री केरोजी पवार स्मृती स्थळ म्हणजे छत्री, मुक्काम पोस्ट पळवे खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या संबंधाने याविषयी बोलणार आहे. कारण पळवे तालुका पारनेर इथं दोन पळवे नावाची गावं आहेत, एक पळवे खुर्द आणि पळवे बुद्रुक. या दोन्ही गावामध्ये रहिवासी आहेत. खरं म्हणजे जिथं साबूसिंग महाराजांनी सुप्याला ठाणं उभारलं ते या घराण्याचे मूळ पुरुष, पवार घराण्याचे मूळ पुरुष, जे शहाजीराजांच्या बरोबर सुरुवातीला निजामशाहीत होते. नंतर स्वराज्य स्थापन झाल्यानंतर ते शिवाजी महाराजांचे सहकारी झाले. परंतु दळवी हंगे येथील वतनदार पाटील यांच्याकडून त्यांचा खून झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे पुत्र कृष्णाजी यांना सुपेगावची पाटीलकी दिली. हे सुपेगाव साबुसिंग महाराजांनीच वसवलेलं होतं. ते साधारणपणे पळवे ते सुपा हे 5-6 किलोमीटरचं अंतर आहे. कृष्णाजी पुन्हा महाराजांच्या प्रमुख सरदारापैकी एक सरदार म्हणून गणले जातात. त्यानंतर कृष्णाजीच्या मृत्यूनंतर त्यांची तीन मुलं कर्तबगार निघाली. ती म्हणजे बुवाजी, दुसरे रायाजी आणि तिसरे केरोजी. अर्थात पुढे याचे तीन भाग झाले. तिघांना तीन जहागिरी राजाराम महाराजांच्या काळापासूनच मिळाल्या. ती म्हणजे बुवाजींना सुपे, मूळ ठाणं जे होतं पवारांचं ते बुवाजीचं. रायाजी हे शिरूर तालुक्यातलं वाघाळ नावाचं गाव आहे, शिरूर तालुका, पुणे जिल्हा. आणि केरोजी हे नगर देवळे जळगाव जिल्ह्यात खानदेशामध्ये गेले. अर्थात त्यांना किताब होता सेना 12 सहस्री, 12,000 सेनेचे ते प्रमुख होते. आणि अशा प्रकारे हे ठाणं जळगावला उभारलं गेलं. स्वराज्याचा विस्तार झाला पार माळव्यापर्यंत आणि जळगावला नगर देवळे येथे वतनदारीवरती केरोजी पवार गेले. अर्थात 2-3 वर्षापूर्वी मला आठवतंय की प्रवीण भोसले सरांचं मराठ्यांचे धारातीर्थ हे पुस्तक माझ्या वाचण्यात आलं आणि त्यामध्ये एक उल्लेख होता की केरोजी पवारांची समाधी, ही समाधी म्हणा किंवा छत्री स्मृतिस्थळ हे पळवे खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे आहे. अर्थात या पळवे खुर्द आणि पळवे बुद्रुक या गावाशी माझा गेले 60 वर्षाचा संबंध.
तेथील वतनदार हंडे देशमुख हे माझे काका, त्यामुळे माझं लहानपणापासून त्या गावात जाणं येणं होतं. त्यानंतर पुढे माझं लग्न झालं आणि पळवे बुद्रुक येथील कळमकर परिवाराशी आमचा संबंध आला. अर्थात गेले 60 वर्ष 50 वर्षाचं लग्नानंतरही पुन्हा माझं जाणं येणं असतानासुद्धा केरोजी पवारांची समाधी ही पळवे खुर्दमध्ये आहे हे आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हतं. परंतु भोसले सरांच्या मार्गदर्शनामुळे त्याचा शोध लागला आणि मी भोसले सरांशी संपर्क केला. तर त्यांना विचारलं, हे स्मृतिस्थळ किंवा ही छत्री कुठे आहे? तर ते म्हटले गावाच्या शेजारी, पळवे खुर्द शेजारी दक्षिण बाजूला ते स्मृतिस्थळ किंवा छत्री आहे. मला आश्चर्य वाटलं की त्या भागामध्ये आपण गेले 60 वर्षे फिरत असताना आपल्याला माहीत नाही. आणि मग मी आणि माझी पत्नी पद्मावती कोरेकर आम्ही दोघे पळवे येथे गेलेला असताना त्या स्मृतिस्थळाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेला मग त्या भागातील इतिहास आठवला, कारण त्या भागामध्ये अनेक वतनदार होऊन गेले. जसे दावलजी सोमवंशी म्हणून जवळे येथे जागीरदार होते, पेशवाईच्या काळात त्यांनी खूप पराक्रम केला. त्यानंतर अंताजी माणकेश्वर गंधे यांची कामरगाव तालुका नगर जिल्हा नगर येथे मोठी गडी आहे, आता भग्नावस्थेत आहे, पण पानिपतच्या युद्धात ज्या वीरांनी पराक्रम केला आणि जे धारातीर्थी पडले त्यात अंताजी माणकेश्वर गंधे होते. तिथंही आम्ही जाऊन आलो. सुप्याला महाराज संग्रामसिंह पवार हे पवार घराण्याचे वारसदार आज आहे, तिथं आहेत गादीवरती, त्यांना जाऊन भेटलो. कारण मला शोध घ्यायचा होता पवार घराण्याचा. पवार घराण्याच्या विषयी आत्तापर्यंत अनेक व्याख्यानं मी दिलेली आहेत, परंतु प्रत्यक्ष तिथं जाऊन पाहावं म्हणून आम्ही गेलो आणि तिथं गेल्यानंतर महाराज साहेबांची गाठ घेतली, त्यांनी तिथली सर्व ठिकाणं आम्हाला दाखवली. तेव्हा माझ्या डोळ्यापुढे एक प्रश्न जो होता तो म्हणजे केरोजी पवारांची समाधी किंवा छत्री ही पळवे खुर्द येथे कशी? कारण त्यांना जी जहागीर मिळाली होती ती नगर देवळे, जळगाव जिल्हा, खानदेशामध्ये. आता जळगाव जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा जवळपास जरी असले तरी पळवे गाव पुणे जिल्ह्याच्या आणि पारनेर तालुक्याच्या म्हणजे नगर जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या मध्यावर येत. तेव्हा इतक्या दूर तर त्यांनी सांगितलं की सुपे हे आमचं मूळ ठाण, त्यामुळे आमचं या भागामध्ये जेवढी गावं होती, पळवे खुर्द असो, पळवे बुद्रुक असो, वाघुंडे असो, कळमकरवाडी असो, सुप्याच्या जवळपासची गावं असोत, ही पुढे आम्हाला मिळालेली होती. आणि अशा प्रकारे त्यामुळे आमचं सगळीकडे वास्तव्य होतं. त्यामुळे केरोजी पवार साहेबांचं सुद्धा, पवार महाराजांचं सुद्धा वास्तव्य पळव्याला काही काळ असणं शक्यता आहे. कारण ज्या अर्थी त्यांची छत्री तिथं उभारली, कदाचित त्यांचं निधन तिथं झालं असावं अशी शक्यता आहे. आणि त्यामुळे पळवे गावामध्ये छत्री उभारली गेली. अर्थात पळवे ते सुपा हे काही फार अंतर नाही, 5-6 किलोमीटरचं अंतर असल्यामुळे. आणि पवार मंडळी पळव्यामध्ये जी घराणी आहेत त्यात कळमकर आहे बुद्रुकमध्ये, पळसकर आहेत, जाधव आहेत, पवार आहेत, वाघुंड्याला पवार आणि मगर आहेत, जवळपास दळवी हांग्याला आहेत. त्याचनंतर त्या भागामध्ये शिंदे हे जागीरदार होऊन गेले. अशा अनेक पानोलीला शिंदे आहेत. म्हणजे सुप्याच्या जवळपास जी गावं आहेत आणि पुढे स्वराज्यामध्ये खूप कर्तबगारी आमच्या पूर्वजांनी म्हणजे पवार घराण्याने गाजवल्यामुळे या भागामध्ये सर्व पवार घराण्याचाच दबदबा होता आणि त्याच्या आधिपत्याखाली बरीचशी गावं होती. त्यामुळे केरोजी पवार जरी नगर देवळे येथे त्यांचे पुढचे वारसदार तिथं स्थायिक झाले तरी मूळ ठाणं आमचं हे सुपाच होतं. अर्थात हे घराणं खूप पराक्रमी आहे, मोठी गडी सुप्याला आहे आणि वाडेसुद्धा आहेत, गडी आहे, वाडे आहे. तेव्हा आजही त्या इतिहासाच्या पाऊल खुणा तिथं दिसून येतं. बुवाजीच्याबद्दल पराक्रम त्यांनी इतका मोठा केला ह्या तिन्ही बंधूंनी की माळव्यामध्ये पुढे जे बस्तान बसलं आणि धार आणि देवासला जी गादी उभी राहिली त्याच्या पाठीमागे पवार सरदारांनी माळवा हा संपूर्ण आपल्या पराक्रमाने गाजवला होता. राजाराम महाराज, शाहू महाराजांच्या काळामध्ये त्यांना मोठं प्रोत्साहन मिळालं आणि त्याप्रमाणे त्यांनी पराक्रम केला. असं सांगितलं जातं की बुवाजी पवार केरोजीचे बंधू हे सुप्याचे वतनदार. खानदेशामध्ये मोगल सुभेदाराच्या बरोबर लढताना ते हाती लागले आणि त्यांना किल्ल्यामध्ये नेलं. असीरगड तिथं किल्ला आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर आमच्याकडे आला, औरंगजेबाचे सुभेदार झाला, सरदार झाला तर आम्ही तुम्हाला सोडून देऊ, पण जर नाही झाला तर आम्ही तुम्हाला ठार मारू. त्यामुळे बुवाजी हे एकनिष्ठ होते सरदार, छत्रपती शिवाजी महाराजापासून चालत आलेले घराणं. त्यांनी सांगितलं की मी त्यांना तलवार खाली ठेवायला सांगितले, म्हणजे शस्त्र मी शत्रूच्या पुढं कधीच खाली ठेवलेलं नाही.
आणि त्यांनी आपली तलवार आपल्या मांडीवरती मारून तिचे दोन तुकडे केले आणि त्यांनी सांगितलं, ही तलवार फक्त छत्रपती पुढे ठेवली जाते, तुमच्या पुढं नाही. आणि मग त्यांना असीरगड किल्ल्यामध्ये भिंतीत चिरून मारण्यात आलं. परंतु त्यांची पुढं मुलं जी होती संभाजी आणि काळोजी यांनी पुढे खूप पराक्रम केला आणि माळवा पूर्णपणे पवार घराण्याच्या हाती आला. त्यानंतर रायाजी हे शिरूर तालुक्यात वाघाळे आणि मलठण वगैरे जो भाग आहे तिथं त्यांना जागीर दिली होती, तेही पराक्रमी होते. अशा प्रकारचे हे सर्व बंधू रायाजी, केरोजी आणि बुवाजी हे पराक्रमी होते. तेव्हा या निमित्ताने मला केरोजीची आठवण त्या छत्रीमुळे झाली की इतकं पराक्रमी घराणं, इतका पराक्रमी वीर, नगर देवळे आणि त्या भागामध्ये आजही त्यांना सेना 12 सहस्री या नावानेच ओळखलं जातं. अशा प्रकारच्या व्यक्तीचं निधन पळवे खुर्द, जे देशमुखाचं वतनी गाव आहे, हांडे देशमुखाचं, तिथं व्हावं. कारण देशमुख हे त्यांच्या पूर्वी वतनदार असतील, कारण निजामशाहीमध्ये हा भाग होता सुरुवातीला. पुढे शहाजीराजे आदिलशाहीमध्ये आले, पुढे निजामशाही नष्ट झाल्यानंतर हा भाग मोगलांकडे गेला. पुढे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पवारांचं ठाणं उभं राहिल्यानंतर पुन्हा स्वराज्यात आला हा भाग. जवळ तिकडे तांदळीला म्हणजे श्रीगोंद्याच्या सीमेवरती नेताजी पालकरचं ठाणं उभं राहिलं, इथं सुप्याला पवारांचं ठाणं उभं राहिलं. पलीकडे पुढच्या काळामध्ये अंताजी मानके सरांची मोठी गडी उभी राहिली आणि त्यांनीही पराक्रम केला. अशा प्रकारचा हा सगळा भाग आहे. दावलजी सोमवंशी सुद्धा खूप पराक्रमी होते, त्यांनाही त्या गावची जवळे गावची जहागीर मिळाली, तिथंही त्यांची मोठी गडी आहे. अशा प्रकारचा हा सर्व भाग हा पवार घराण्याच्या आधी पत्त्याखाली येतो आणि त्यामुळे मला त्या केरोजी पवारांच्या स्मृतिस्थळाच्या निमित्तानं, छत्रीच्या निमित्तानं आठवण झाली. कारण आमचे सर्व नातेवाईक वाडे गव्हाण, नारायण गव्हाण, पळवे दोन्ही खुर्द आणि बुद्रुक, कळमकरवाडी, वाघुंडे ते सुपा आणि इथली सर्व घराणी ज्यांची ज्यांची नावं मी सांगितली ती सुप्याच्या पवार घराण्याशी संबंधित नातेसंबंधी आहे. तेव्हा अशा प्रकारे सेना 12 सहस्री केरोजी पवार यांच्या स्मृतिस्थळाचं दर्शन घेतल्यामुळे मला त्यांच्याबद्दल अधिक माहिती मिळाली. तेव्हा अशा या महान वीराला मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.